पालकमंत्रीपदाच्या निवडीनंतर नाराजी नाट्य सुरू असतानाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दरेगावी आल्यानंतर एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहेत याबाबत एकनाथ शिंदे यांना विचारला असता मी गावी आलो की मी नाराज असल्याच्या चर्चा सुरू असतातच नवीन महाबळेश्वर प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अनेक वेळा मला गावी यावे लागेल नवीन महाबळेश्वरचा विस्तार प्रतापगडापासून पाटणपर्यंत होणार असून विकासाला चालना मिळण्यासाठी व सातारा हा पर्यटन जिल्हा म्हणून ओळखला जावा अशी मी एक भूमिपुत्र म्हणून मला निर्णय घ्यावे लागतील असे सांगत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाराजी नाट्यावर पडदा टाकला मात्र भरत गोगवले यांच्या नाराजीवर छेडले असता गोगवले यांची नाराजी रास्त आहे काम करणाऱ्या लोकांना लो संधी मिळायला हवी होती मात्र यावर मुख्यमंत्री दावोस दौऱ्यावरून आल्यानंतर यावर चर्चा होईल असे म्हटले संपूर्ण महाराष्ट्राच्या पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांना स्थळाची पाहणी करण्याच्या सूचना दिल्या असून विकासाला चालना मिळून पर्यटनाला वाव मिळेल असे एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे राजकीय प्रश्न राजकीय नको आज काय एकंदर राजकीय बघायला गेलं महाराष्ट्रात तुम्ही नाराज असल्या चर्चा मात्र प्रत्यक्षात बघायला गेलं तर तुम्ही विकास कामासंदर्भात हा मग तेच ना कोण काय बोलतय आता हे सगळं तुमच्या तुम्ही दाखवता चॅनलवर आणि तुम्ही जिथे बघताय मी कामात आहे मी आता या नवीन महाबळेश्वर हा मोठा प्रोजेक्ट आहे याच्या मागे मी लागलेलो आहे मी गावी आलो की लोक म्हणतात नाराज झाला मला तर या प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अनेक वेळा गावाला यावं लागेल या भागामध्ये फिरावं लागेल बरोबर ना अगदी पाटणपर्यंत जे जे स्पॉट याच्यामध्ये आहेत हे सगळे म्हणजे प्रतापगडापासून अगदी पाटणपर्यंत हा सगळा मोठा एरिया आता दोनशे पस्तीस गावांनी त्याला दोनशे पस्तीस गाव याच्यात अंतर्भूत आहेत दोनशे पंच्याण्णव गावांनी आणखी मागणी केलेली आहे त्यामुळे हे मोठ्या प्रमाणावर ह्या पर्यटन जिल्हा म्हणून याची ओळख निर्माण होईल आणि त्यासाठी जे एफर्ट्स घ्यायचे आहेत ते इथला मी भूमिपुत्र म्हणून मला घ्यावे लागतील एक छोटासा प्रश्न आहे रायगड आणि नाशिकच्या जागेबाबत पालकमंत्री बाबत त्याला स्थगिती देण्यात आली तर तुम्ही त्या ठिकाणी आपण म्हणजे आपलेच इच्छुक होते याच्या होईल त्याच्यावर मार्ग निघेल आता काही काळजी करू नका बघा तुम्हाला सगळ्या जेवढ्या चिंता आहेत त्याच्याविषयी तुमच्या चिंता प्रश्न आपआप सुटतायत आप की नाही काल तुमच्याकडे अडचण होती या दोन ह्याच्याबद्दल तर त्याच्यामध्ये आणखी आज तुम्हीच मंदाना स्थगिती दिली त्यामुळे त्याच्यावर निर्णय होईल तुम्ही गावी आले का प्रश्न सुटता असं म्हणायला गावी मला इथे बघा एवढा लाखो लोकांना शेवटी बघा माझी जबाबदारी काय माझा एकच उद्देश आहे या भागाचा कायापालट करणे संपूर्ण विकास करणे महाराष्ट्रामध्ये तर अनेक अशी जे जे पर्यटनाला चालना देणारी वाव देणारी ठिकाणं आहेत त्यांना तर डेव्हलप करणारच म्हणून पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांना मी स्वतः सांगितलंय की तुम्ही जे जे असे जिथं पोटेन्शियल आहे पर्यटनाला चालना देण्यासाठी त्याचं सगळं तुम्ही पाहणी करा विजिट करा काही ठिकाणी आम्ही जाऊ काही ठिकाणी मुख्यमंत्री जातील आम्ही जाऊ पाहून या ठिकाणी आणि म्हणून या भागाचा विकास करणं कायापालट करणं आणि इथल्या लोकांच्या जीवनामध्ये अमूलाग्र बदल घडवणं आणि इथला इतिहास इथली संस्कृती जोपासणं वाढवणं हा देखील उद्देश आहे कारण आता जी काही नाराजी तुम्हाला काही असं तुम्हाला का प्रश्न पडतो तुम्हाला प्रश्न जेव्हापासून निवडणूक झाल्यापासून तुम्हाला तिकीट वाटपापासून पण सगळे प्रश्न सुटत गेले की नाही मंत्रिमंडळापासून ते सुटले आता पालकमंत्री पासून ते सुटले नाही शेवटी काय अपेक्षा करणं वावग काय शेवटी त्यांनी अनेक वर्ष रायगडमध्ये काम केलंय आहे म्हणजे अपेक्षा ठेवणं मागणी करणं त्याच्यामध्ये काही चुकीचं नाहीये त्यामुळे महायुती जी आहे आम्ही मी आहे आमचे मुख्यमंत्री आहेत आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री आम्ही बसून त्याच्यावर मार्ग काढू आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका